नमस्कार विद्यार्थी मित्र, ChalaSareShikuya या educational चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी काही महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन देतो की ती इन्फॉर्मेशन विद्यार्थ्याला येणाऱ्या एक्झामसाठी नक्कीच फायद्याची ठरेल. विद्यार्थी मित्र, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या पाठ्यपुस्तकातील आपला जो नेक्स्ट टॉपिक आहे त्या टॉपिकचा आपण या व्हिडिओमध्ये स्वाध्याय पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, आपला जो टॉपिक आहे त्या टॉपिकचे नाव आहे आपल्या अवतीभोवती होणारे बदल. विषय परिसर अभ्यास. परिसर अभ्यास या पाठ्यपुस्तकातील इयत्ता तिसरी मधील हा टॉपिक आहे. त्या टॉपिकचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्वाध्याय पाहणार आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या अवतीभोवती खूप सारे बदल होत असतात. त्यामध्ये जसे की अमावस्या, पौर्णिमा यांसारखे बदल देखील होत असतात. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, अ काय करावे बरे. त्यामधील आपला पहिला प्रश्न आहे, आवळ्याच्या फोडी वाळवण्यासाठी दिवसभर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवायचे आहेत. तर आपल्याला त्यासाठी काय करायचे हे लिहायचे. तर याचे उत्तर आहे, आवळ्याच्या फोडी वाळवण्यासाठी घराच्या छतावर ठेवता येतात. त्यासोबत आवळ्याच्या फोडी वाळवण्यासाठी अंगणातही ठेवले तरी चालेल. हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आवळ्याच्या फोडी वाळवण्यासाठी आपण त्या घराच्या छतावर किंवा अंगणात ठेवलं तरी त्या फोडी वाळतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आ जरा डोके चालवा. त्यामधील आपला जो पहिला प्रश्न आहे तो आहे, तुमची सावली अगदी लहान असते त्यावेळी सूर्य कोठे असतो? तर याचे उत्तर आहे, ज्यावेळेस आपली सावली अगदी लहान असते त्यावेळी सूर्य हा डोक्यावर असतो. हे या प्रश्नाचे उत्तर आहे. ज्यावेळी आपली सावली खूप लहान असते त्यावेळी सूर्य हा आपल्या डोक्यावर असतो. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, चंद्राची कोर म्हणजे काय? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, चंद्राची कोर म्हणजे चंद्राचा अत्यंत कमी दिसणारा प्रकाशित भाग. आपल्या सर्वांना माहितीच आहे की चंद्राच्या भागामध्ये बदल होत असतात, आकारामध्ये बदल होत असतात आणि चंद्राची कोर म्हणजे चंद्राचा अत्यंत कमी दिसणारा प्रकाशित भाग.
त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे तिसरा, एका अमावस्येपासून पुढची अमावस्या किती दिवसांनी येते? तर याचे उत्तर आहे एका अमावस्येपासून पुढची अमावस्या 30 दिवसांनी येते. तुमच्या नोटबुकमध्ये या क्वेश्चन्सचे तुम्ही आन्सर लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला एक्झामसाठी ते वाचायला सोपे जातील. एका अमावस्येपासून पुढची अमावस्या ही 30 दिवसांनी येते आणि एका पौर्णिमेपासून पुढची पौर्णिमा देखील 30 दिवसांनी येते. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, सकाळच्या वेळेस उमलणाऱ्या फुलांची यादी करा. तर याचे उत्तर आहे जास्वंद, चाफा, जाई, जुई, गुलाब, मोगरा इत्यादी फुले सकाळच्या वेळेस उमलतात. तर बघा, सकाळच्या वेळेस उमलणारी फुले पुढील प्रमाणे आहेत. जास्वंद आहे, चाफा, जाई, जुई, गुलाब, मोगरा. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे ई, निरीक्षण तक्ता पूर्ण करा. आपल्याला तक्त्याचे निरीक्षण करून तो तक्ता हा पूर्ण करायचा आहे निरीक्षण करून. त्यामध्ये आपला जो प्रश्न आहे तो आहे, ज्या दिवशी आकाशात ढग नसतील अशा एखाद्या दिवशी शाळेजवळ मोकळ्या मैदानात जा. एखादा खांब, झाड, ध्वजस्तंभ अशी उंच वस्तू शोधा किंवा शाळेच्या पटांगणात एक खांब उभा करा. निरीक्षणे करून पुढील तक्ता पूर्ण करा. तर बघा, येथे आपल्याला ज्या दिवशी आभाळात ढग नसतात त्या दिवशी आपण शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात जायचे आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला तिथे एखादा खांब, झाड, ध्वजस्तंभ अशी उंच वस्तू शोधायची आहे. जर ती उंच वस्तू नसेल तर आपण शाळेच्या पटांगणात एक खांब उभा केला तरी चालू शकतो आणि तेथे आपण निरीक्षण करायचे आहे आणि निरीक्षण करून आपला जो तक्ता आहे तो तक्ता पूर्ण करायचा आहे. त्या तक्त्यामध्ये आपल्याला सावलीविषयी विचारलेले आहे, दिशांविषयी देखील विचारलेले आहे, ते आपल्याला यामध्ये पूर्ण करून लिहायचे आहे. तर बघा, आपला जो तक्ता आहे तो नेक्स्टच्या स्लाईडमध्ये आहे. तर बघा, तक्ता आहे, निरीक्षण तक्ता पूर्ण करा. वेळ आपल्याला वेळ दिलेले आहे 8:30 वाजता, 10:30 वाजता, 12 वाजता, 1:30 वाजता आणि 3:30 वाजता. त्यामध्ये आपल्याला सावलीची लांबी आणि सावलीची दिशा, तर 8:30 वाजता सावलीची लांबी सर्वात जास्त, त्यानंतर 10:30 वाजता थोडी कमी, 12 वाजता सर्वात कमी 1:30 वाजता थोडी जास्त आणि 3:30 वाजता सर्वात जास्त. सावलीची दिशा पश्चिम पश्चिम, मध्यभागी पूर्व पूर्व. तर बघा, अशा प्रकारचा हा जो आपला तक्ता आहे तो आपण पूर्ण केलेला आहे. तुम्ही वहीमध्ये हा तक्ता लिहून घ्या. त्यानंतर ई प्रश्न आहे, गाळलेले शब्द भरा. तर बघा, त्यामधील पहिला प्रश्न आहे, वटवाघूळ डॅश डॅश प्राणी आहे. तर याचे उत्तर आहे वटवाघूळ निशाचर प्राणी आहे. हे देखील तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, पोट भरले की गाई म्हशी निवांत ठिकाणी बसून डॅश डॅश करू लागतात. तर याचे उत्तर आहे रवंथ. पोट भरले की गाई म्हशी निवांत ठिकाणी बसून रवंथ करू लागतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रात्र संपत असल्याची चाहूल टिंबटिंब लागते. तर याचे उत्तर आहे रात्र संपत आले की चाहूल पक्ष्यांना लागते. तर याचे उत्तर आहे डॅश डॅशच्या ठिकाणी आहे पक्ष्यांना. चौथी आहे, सूर्य उगवला की ऊन डॅश डॅश असते. तर याचे उत्तर आहे सूर्य उगवला की ऊन हे कोवळे असते. त्यानंतरचा नेक्स्ट आहे क्वेश्चन उ, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सावल्या लांब कधी पडतात? तर याचे उत्तर आहे सावल्या सूर्य उगवताना लांब पडतात. त्याचबरोबर सूर्य मावळताना देखील सावल्या लांब पडतात. तर याचे उत्तर आहे सूर्य उगवताना सावल्या लांब पडतात आणि सूर्य मावळताना देखील सावल्या ह्या लांबच पडत असतात. तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही या प्रश्नांचे उत्तर लिहून घ्या. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, आकाशात सूर्य डोक्यावर आला की सावल्या कशा होतात? तर याचे उत्तर आहे आकाशात सूर्य डोक्यावर आला की सावल्या खूपच लहान होतात. तर बघा, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सूर्य डोक्यावर आला की सावल्या ह्या खूपच लहान होत असतात. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, अमावस्येच्या नंतर किती दिवस चंद्राचा आकार मोठा होत जातो? तर याचे उत्तर आहे अमावस्येच्या नंतर 15 दिवस चंद्राचा आकार मोठा होत जातो. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. अमावस्येच्या नंतर 15 दिवस चंद्राचा आकार हा मोठा होत जातो. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, मधमाशी फुलांपाशी कशासाठी येतात? तर याचे उत्तर आहे मधमाशी फुलांपाशी मकरंद गोळा करण्यासाठी येतात.
मकरंद म्हणजे मध. फुलांमध्ये मध असतो, ते गोळा करण्यासाठी मधमाशी ह्या फुलांजवळ येत असतात. तर याचे उत्तर आहे मकरंद गोळा करण्यासाठी. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे चूक की बरोबर ते सांगा. तर बघा यामधील पहिले आहे अमावस्येच्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही. तर याचे उत्तर आहे बरोबर, कारण अमावस्येच्या दिवशी चंद्र आपल्या डोळ्यांना दिसत नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे दुसरी, काही सजीव सूर्य मावळल्यावर अन्न शोधायला बाहेर पडतात. तर याचे उत्तर आहे बरोबर. काही सजीव हे सूर्य मावळल्यावर अन्न शोधायला बाहेर पडत असतात, त्यामध्ये वटवाघूळ, घुबड. त्यानंतरचा तिसरी आहे चंद्र त्रिकोणी दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. तर याचे उत्तर आहे चूक. चंद्र गोलाकार दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. त्यानंतरचा चौथा आहे भल्या पहाटेपासून पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो. तर याचे उत्तर आहे बरोबर. त्यानंतरची नेक्स्ट आहे सूर्य हळूहळू पूर्वेकडे सरकू लागतो. तर याचे उत्तर आहे चूक, कारण सूर्य हळूहळू पश्चिमेकडे सरकू लागत असतो. तर याचे चूक उत्तर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट एक क्वेश्चन आहे एका शब्दात सांगा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात ते, तर याला चंद्रकला असे म्हणतात. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात त्यांना चंद्रकला असे म्हणतात. त्यानंतरचा दुसरा आहे जे प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात ते प्राणी निशाचर. तर याचे उत्तर आहे निशाचर. त्यानंतरचा नेक्स्ट आहे ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो तो दिवस म्हणजे पौर्णिमा. तर याचे उत्तर आहे पौर्णिमा. त्यानंतर नेक्स्ट आहे ज्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही. तर बघा या प्रश्नाचे उत्तर आहे अमावस्या. त्यानंतरचा नेक्स्ट आहे तर बघा अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या पाठ्यपुस्तकातील आपला जो 25वा टॉपिक होता आपल्या अवतीभोवती होणारे बदल या टॉपिकचा आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. जर विद्यार्थी मित्र हो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या या व्हिडिओचा येणाऱ्या एक्झामसाठी नक्कीच फायदा होईल. आपल्या या चॅनलवरती असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येत राहतील, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन इझिली भेटून जातील.
आपल्या या चॅनलवरती स्टडी रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज हे आपल्याला पाहायला भेटतील, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलसाठी सपोर्ट करा. आपल्या चॅनलवरती खूप सारी महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना देण्यात येईल. Thank you, thank you so much all of you my dear student. Thanks again a lot. Thank you.